फुलंब्री येथे राष्ट्रसंत कैकाडी महाराज यांची एकशे सतरावी जयंती व रामनवमी साजरी करण्यात आली. फुलंब्री येथे कैकाडी समाज संघटनेचे फुलंब्री तालुका अध्यक्ष तथा भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रम शहराध्यक्ष युवा भाजपा वाल्मिक जाधव यांच्या बाजार समिती येथील संपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. कैकाडी महाराज व श्रीराम यांच्या प्रतिमेचे मा पूजन माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे नाना व जिल्हाध्यक्ष सुहासभाऊ शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. रामनवमी व महान तपस्वी संत राजाराम भागुजी जाधव उर्फ कैकाडी महाराज जगाला मानवतेचा संदेश देणारे होते. तुम्ही साधू होऊ नका, संत होऊ नका, फक्त माणूस म्हणून जगा असा मोलाचा सल्ला ते आपल्या प्रवचनातून देत होते. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सांडू जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर, सुरेश गायकवाड, ज्ञानेश्वर गायकवाड, रमेश गायकवाड, संतोष जाधव, रामेश्वर गायकवाड, युवा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, राम बनसोड, शहराध्यक्ष योगेश मिसाळ, माजी उपनगराध्यक्ष गजानन नांगरे, बाबासाहेब शिनगारे, संतोष जाधव, रवींद्र काथार, बाजार समितीचे संचालक रोशन अवसरमल, सुनीत सुनील जगताप, दिलीप मस्के, ग्रामपंचायत सदस्य योगेश पेटारे, दत्ता थोरात, पत्रकार संजय मोरे, राजू शिंदे, सुभाष शिंदे, अजय पडुलकर, कारण कल्याण दत्ता मालोदे, सागर शिंदे, मनोज राऊत, रत्नाकर राऊत, शेख लाल, अशोक बनसोडे, भरत जाधव, गणेश जाधव, यश गायकवाड, प्रेम जाधव आदींसह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.